गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज श्री संत नामदेव महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली या भूमी आज खरंच मला काय बोलावं हे सुचत नाही, कारण माझा असा सत्कार आतापर्यंत कोणी केला नाही. मी एक महिना गेलो होतो, बरीच परेशानी होती, ते सर्व मान्य आहे, पण ते सगळा सीन आता निघून गेलाय. भाग गेला, सीन गेला, अवघा झाला आनंद. अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं या सर्वांचं प्रेम बघून. खरंच पंचक्रोशीतील सर्व लोकांचं माझ्यावर किती प्रेम आहे, संस्थांवर किती प्रेम आहे, त्यातले त्यात आमचे उमरजवासी. आज उमरजवासियांसाठी माझ्या माहितीस्तव हा दिवाळीचा सण आहे. नर्मदा परिक्रमा खूप खडतर आहे. आता सगळ्यांना ऐकायची इच्छा आहे या बाबतीत माझ्याकडं. आपल्या भारतामध्ये जेवढ्या काही नद्या आहेत त्या नदीमध्ये फक्त नर्मदा मैयाचीच परिक्रमा केली जाते. कोणत्याही गंगेची होत नाही ना गोदावरीची होत नाही, कावेरीची होत नाही ना कृष्णाची होत नाही, कोणत्याही नदीची परिक्रमा होत नाही, पण नर्मदा मैयाची परिक्रमा होते. कारण नर्मदा मैयाचं उगमस्थान भगवान शंकराच्या घामातून झालेलं आहे आणि म्हणून नर्मदा मैयाला भगवान शंकराची पुत्री म्हटलं जातं. आणि नर्मदा मैयाचा इतिहास असा आहे की ती कुमारिका आहे, त्याच्यामुळे तिची परिक्रमा केली जाते. नर्मदा उगम पावते अमरकंटकमध्ये, छत्तीसगड आणि एमपीच्या बॉर्डरवर येते. तिथून जवळपास 1400 किलोमीटर गुजरात, भरूचच्या पुढे 60 किलोमीटर आहे, तिथं अरबी समुद्राला जाऊन भेटते. आणि परिक्रमा म्हणजे काय, तर एका ठिकाणाहून निघायचं आणि त्या राऊंडला पूर्ण राऊंड मारत घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण एखाद्या मंदिराला प्रदक्षिणा करतो ना, त्याचप्रमाणे नर्मदा मैयाला परिक्रमा करायची.
महाराजांनी बुद्धी दिली आणि मी करण्याचा प्रयत्न केला. जवळपास माझ्याकडून ते करण्यात सफल पण झाली. आता काही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर फोटो पडल्या होत्या, सर्वांना माहित होतं. हो, खूप त्रास झाला, त्रास होतोच. कारण काय, जवळपास 75% रोड नाही आहे तिकडे. म्हणजे आपली मन्याड नदी आहे ना, त्याच्या कडीकडीनं जायचं फक्त. आणि नदीच्या कडीला म्हणलं की काटे बाबळी, येड्या बाबळी जास्तच असतात आणि पूर्ण चिखलाचा रोड असतो किंवा कच्चा रोड, तटानं तटानं जायचं कडीला. आता ते मी कधी इथून शेताला सुद्धा चलत गेलेलो नाहीये, पण पहिल्या दिवशी मी जवळपास 14 किलोमीटर चाललो होतो, दुसऱ्या दिवशी 20 आणि नंतर वाढतच गेलं. जवळपास काही ठिकाणी तर मी एक दिवस 35 किलोमीटर पण चाललेलो आहे. अक्षरशः पायाला पूर्ण फोड आले होते, चलता येत नव्हतं, पाय ठेवता येत नव्हतं. संध्याकाळी कवा बाजूवर पडलो, कवा बाजूवर नव्हतेच, खाली झोपावं लागत होतं. कवा पडलो कवा झोप लागली याचं काही मिळत नाही. काही वेळेस जेवायचे भान राहायचं नाही, ते पोरं नंतर उठवायचे, महाराज उठा जेवायचे थोडं. खूप कठीण परीक्षा, पण ती मैयाच्या आधारे आपण गेलो ना, ती नर्मदा मैया करून घेते. आम्ही दोघं तिघं होतो, आम्हाला चलायचं जर सुधरत नसेल, एखाद्या वेळेस दोन वाट जर असेल तर अक्षरशः तुम्हाला कोणची वाट जायचं ते लगेच मैया येऊन सांगायची, कोण्या ना कोण्या रूपाने. आपण एक वेळेस एखादे, मी स्वतः माझं सांगतो की आम्ही चुकीच्या वाटेने गेलो, 3 वेळेस झालं, तर कुठून तरी कोणची तर बाई आवाज द्यायची, महाराज आप रास्ता चूक गए हो, भटक गए हो, वो रास्ते से चले जाओ. कोण असायची माता माऊली माहित नाही, पण ती मैयाच असते. मैयाच्या रूपानेच आपल्याला दर्शन द्यायचं. कुठेही जा, जंगलात जा, तुम्हाला रोड भेटत नाही म्हणून थांबलं ना, कोणीतरी तुमच्या मदतीला येणार. आणि काही फोटो आहेत, पूर्ण आदिवासी लोक आहेत त्या एरियामध्ये, त्या लोकांचं खूप मोठं वैभव आहे महाराज. मी ज्या घरी थांबलो ना, दोन घरचे मुक्काम सांगतो मी, पूर्ण कौलाचे घर. मी 1 महिन्यामध्ये जवळपास फक्त 4 दिवस स्लॅबमध्ये झोपलो असेल. पूर्ण कुडाचं घर नाही तर कौलाचं घर.
20 बाय 15चा हॉल असेल, पूर्ण कौलाचं होतं त्याच्यात. त्या घरात अक्षरशः ज्यांनी आम्हाला राहायला दिलं ना, माझ्याजवळ ताटली नव्हती आणि माझ्यासोबत दुसरे, आम्ही 5 जण असा ग्रुप होता आमचा. एक जबलपूरचे होते आणि एक MP मधले दुसरे एक होते. तर त्या बाई त्या घरामध्ये पाचवी ताट नव्हती, एवढी गरिबी. पण त्या लोकांचं वैभव बघा, खायला नाही माहिती आहे तरी पण ते आम्हाला खाऊ घालत होते. आपल्या इकडे बरेच जणांजवळ जळता जळत नाहीये, पण द्यायची इच्छा नाही. एक मी फोटो आहे बऱ्याच जणांच्या व्हॉट्सअपमध्ये असेल, एक बाई मला ताटानं चहा वाढते गिलासात. त्या बाईच्या घरात मी गेलतो, 10 बाय 15चाच ते कौल असेल, 10 बाय 12 ना 15 असेल. त्या बाईला 13 लेकरं होते. ते लेकरायचं तर तिकडे गणितच नाही हो.